अतिशनी त्याचा शर्ट जाळलेला आहे. सगळं मी बाहेर खायला गेली ना, ह्याच्यासाठी मला शंभर रुपये द्यायला लागतील, ते मी तीस रुपयात केले. टीव्हीच्या ह्याच्यामध्ये गिरी करते, आर्टिस्ट गिरी चालू करतो.
येस, महिन्याचं काम मी करतो.
ऍक्च्युली या मंदारच्या मित्राचा कारखाना आहे की आता या मूर्खांना खायचंय तर मी काय बोलू?
दोन तीन घेऊन पळून गेलो असतो.
बांगोऱ्या मागताना त्याच्या डोक्यात जातो हे.
मला चमचे दिले खायला.
मोमोजचा वेड लावला, चीज केकचा वेड लावला. नमस्कार मंडळी, आज आहे चौदा फेब्रुवारी म्हणजेच valentines day. पण हा चौदा फेब्रुवारी नुसतं हॅ बॅ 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 असं. चौदा फेब्रुवारी, येस येस चौदा फेब्रुवारी आहे. आणि चौदा फेब्रुवारीला आम्ही काय करतोय तर आम्ही एका प्रमोशनच्या शूटसाठी चाललोय. मी माझ्या बिल्डिंग मधून खाली आलेली आहे आणि अतिश मला आता इथे भेटणार आहे आणि मग आम्ही पुढे जाणार आहे. मग पुढे आम्हाला मंदार भेटणार आहे आणि आम्ही मग शूटसाठी जाणार आहे. असा काहीसा तो प्लॅन आहे, म्हणून हे ट्रेडिशनल वगैरे घातलेलं आहे. आणि अशी खबर लागलेली आहे मला मंदारकडून की अतिशनी त्याचा शर्ट जाळलेला आहे. अजून ते मी त्याला विचारलं तर ते काही कन्फर्म झालं नाहीये, पण आता तो आल्यावरच कळेल की त्यांनी काय नक्की केलंय. आणि अतिश आलेला आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवते, दिसेल की नाही I don't know. इथे आमच्या इकडे काम चालू आहे थोडं. अतिश हा बघा, अतिश इकडून असा तो, इथून असा तो, इथून येईल मे बी, इथून झाडाच्या मागून कुठे गेला, हा दिसला दिसला हा. तर हे असा तो आलेला आहे आणि आता आपण बघूयात की तो काय, तो ती खबर काय आहे, शर्ट जाळण्याची जी खबर आहे ती काय आहे ती कळेल आता. ही का पोरी अशा बघतात I don't know. त्यांचा व्हॅलेंटाईन्स डे मे बी खर. ओ my oh my, ते फुटेज खाण्याचे धंदे आहे त्याचे. अतिश, मी असं ऐकलं की तू शर्ट वगैरे जाळून आलायस, काय केलं?
<laughs> नाही, इस्त्री करताना थोडासा हे झालं.
काय
इस्त्री करताना थोडासा हे झाला.
हे झालं म्हणजे काय असतं?
अरे पाठीमागून त्याच्यावरती इस्त्री पडलेली बघितलंच नाही.
अरे यार, हे तर खूपच हे झालं. तुला माहिती आहे अतिश काय? या साईडनी येशील का प्लीज, कारण कॅमेरा इकडे.
आज आहे ना, आज चौदा फेब्रुवारी ब्लॅक दिवस.
हा ते तर आहे. तू यार माझी हे घालवतोय, लोक बोलतील काही अशी बोलते. हा ते तर आहेच, ब्लॅक डे आहे आज.
ते आहे, ते आधी आहे, नंतर व्हॅलेंटाईन डे.
येस, पण मी इंट्रो ते मारला की आज valentines day आहे असं. सॉरी यार, मी विसरली की आज ब्लॅक डे सुद्धा आहे. आणि आयुष्यात माझ्या, मी जेव्हा कॉलेजला पण होते तेव्हा मी व्हॅलेंटाईन्स डेला ब्लॅक डे ची स्टोरी टाकलेली आहे. व्हॅलेंटाईन्स डेची कधी स्टोरी टाकलाय तर आपल्याकडे? तुझं नाही, माझं सांगते मी, तुझं आहे, तुझं आहे.
टाकतच नाही, अजिबात नाही.
असो, तर आता आम्ही चाललोय मंदारला भेटायला आणि मंदारला भेटू तेव्हा मी परत vlog चालू करेन. अच्छा, आईस्क्रीम घ्यायची आणि मंदार जरा इकडे रे, मंदारची एंट्री झालेली आहे.
आईस्क्रीम कशी खातेस ते दाखवायचंय ना. हा, साठ सत्
मी तुम्हाला दाखवते.
साठ सत्तर वाली अशी आईस्क्रीम घ्यायची.
हे पकड, साठ रुपयाची नाही, वीस रुपयाची पकड ना जरा.
काय
हे असं पकड ना दोन मिनिटं. मी कधी मंच आईस्क्रीम खाल्ली आहे?
हा मग
हे असं काय घेतलं पिशवीमध्ये?
तिने दिलो.
कोणी दिलं?
पाहिजे.
हे काय करते?
हे काय, हे कुठली पद्धत आहे?
ही माझी खाण्याची पद्धत आहे.
अरे आम्ही कॅडबरी खाली असते त्यापेक्षा.
ही थम्सअप मध्ये मसाला सोडा मिक्स करून पिते.
चांगलं तर लागतं ना.
दोन्ही मंच टाकणार त्याच्यामध्ये,
ए नाही,
नाही, एक तुम्ही खावा.
पण फायदा काय त्याचा? वरच्या वरती तर खाणार तू.
तुला दाखवते ना मी फायदा.
This is a Sakshi's creativity.
हे बघा, लिपस्टिक आली. असं जर मी बाहेर खायला गेली ना, ह्याच्यासाठी मला शंभर रुपये द्यायला लागतील, ते मी तीस रुपयात केली.
क्या बात, ये बात है.
पण ती तशी टेस्ट असते, याला काय टेस्ट येणार आहे?
अरे आईस्क्रीम आईस्क्रीम सारखी लागते, त्याच्यात काय टेस्ट बिस्ट. लिपस्टिक हाताला लागली माझ्या.
मग आईस्क्रीम आईस्क्रीम सारखी लागते, मग आईस्क्रीम आईस्क्रीमच खायची आणि कॅडबरी कॅडबरीच खायची ना, मिक्स करून का खातेस?
झालं. हा, ढगात पोचले असेल.
काय नाही, काय नाही.
कसलं भारी लागतं.
आता अच्छा कुठल्या हाताने करणार?
अच्छा, आजची का हॉटेल वैभव.
मालूम है, चलो.
हमें भी मालूम है.
अच्छी जा क्या?
अरे चाले
बाय.
अच्छा हा, सॉरी, अच्छी जा हॉटेलचं नाव आहे ना?
अरे तिथे
नाही, ते मला वाटलं की अच्छी जा म्हणजे असं असेल काहीतरी
बाबा, आपण तिघं बसलो तर जागाच पुरत नाही.
तुझ्यामुळे. तर आता आम्ही चाललोय अच्छी जा हॉटेलला.
आजची ज्या हॉटेलला आणि तिकडे का चाललोय, तिकडे काहीच काम नाही आमचं.
हा,
तिथे आजूबाजूला ते प्रमोशन तिथे करायचं, त्याच्या आजूबाजूलाच आहे. पण ते
हो,
कसलं प्रमोशन नाही करते.
ते नंतर सांगू ना, गेल्यावर सांगू.
ते नंतर सांगू आपण.
तर मंडळी, तेवढ्याशा रस्त्यातून मी आलेली आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत आचीजा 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 हॉटेल तिथे आम्ही आलो फायनली. आणि आता ते ऑफिस शोधायचं आहे आम्हाला, ज्याचं तिथे आम्हाला शूट करायचंय. हा का थांबलाय असं? काय मंदार
राईट राईट, गुगल बाबा बोल रहा है राईट लो.
कुठचा राईट?
गुगल बाबा राईट.
हा राईट.
हा
अरे आता आलो ना आपण तिकडून.
राईट बोलतोय बा.
तो राईट बोलतोय गुगल गुगल.
गुगलला राईट बोलतोय.
बोल, राईट बोलतोय, चल मग.
पुढे बघ,
त्याला बघू आता गेल्यावर.
खरंच हा राईट बोलतोय, खरंच हा राईट बोलतोय.
काय बापरे, <laughs> काय जोक मारला अतिशय. मंदार थांब, ए पकड जरा, पकड. तुम्हाला माहिती का, जेव्हा मंदार हसतो ना, म्हणजे त्याला कुठलं होतो मंदार हे पाय असं थोडं बेंड
नाही
मंडळी, हे असं पार्किंग एरियामध्ये आम्ही आलेलो आहोत. तुम्ही मला किडनॅप तर नाही करत आहे ना?
काय भेटणार तुला किडनॅप करून?
एक एक रोड पण नाही बनवू शकत तू. रोड काय मागवतोय?
आम्ही आमच्या मंजिलवर पोहोचलेलो आहोत असं आता मला वाटत आहे, कारण इथे कार्स ट्वेंटी फोर लिहिलेलं आहे. Let's सी, ते त्या ह्याच्यावर लिहिलंय, बघूयात आता.
कुठे लिहिलंय?
आम्ही गाडी घ्यायला तर आलेलो आहोत, आता बघू कुठली आता बघू कुठली आवडते.
कोणती गाडी आहे?
नाव लिहिशील.
घे. एकाच लिहू ना?
हा, तुझंच. चलो, ओके. साक्षी,
कुठे काय
साक्षी.
कुठली कार घ्यायची अतिश?
आ, मी ना मी विचार करतोय की मर्सिडीज नाही तर थार बीर असेल तर चालेल.
बाबा बाबा, त्याचे स्वप्न खूपच मोठे आहे अतिश.
अरे मग त्याने घेऊन आपली गाडी हो.
बजेट
हो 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 मंदार, मी गाडीमध्ये बसून माझा सीन घ्या लांबून.
अतिश हे बघ, सीसीटीव्हीच्या ह्याच्यामध्ये आणि जास्त शहाणपणा करू हातावली बोलली काय नका करू जावा.
Yes, very good. एक अच्छा बोल.
कधी हो अशी कार घ्यायला?
साक्षी, साक्षीने ते सीन काय केला माहिती आहे का?
हे काय आलं ना?
ऍक्च्युली जे मेन सर आहे तिकडचे, म्हणजे जे बोलणं झालं आमचं प्रमोशन, त्याचं नाव किशोर आहे. किशोर सर ते होते राम मंदिर ऑफिसला. ओके, आणि त्यांनी सांगितलं तिथे जाऊन पंकज म्हणून कोणतरी असं त्यांना भेटा. आणि साक्षीने येऊन बाहेर सहज आम्ही आत- आत- आधीच बोलला पंकज त्रिपाठी असं बोललं, जो ऍक्टरचं नाव घेतलं. साक्षीने आतमध्ये येऊन तेच विचारलं, पंकज त्रिपाठी इथे कुठे आहे, कोण आहे का?
हा तर तर आहे आहे त्यांनी सांगितलं त्रिपाठी वगैरे.
मी कॉफी मागवली.
तर हा, तर त्यांनी सांगितलं की पंकज त्रिपाठी. तुम्हाला हा ऍक्टर माहिती सांगा कोण आहे पंकज. मी आतमध्ये वगैरे काय विचारते पंकज त्रिपाठी कुठे, मी पण हसायला लागले. पहिला धक्का मला.
इथे गाडीला सजवायचं काम चालू आहे, रिबीन बांधण्याचं काम चालू आहे. आतिश, कसं आहे मग, गाडी घेतली आहेस नवीन, काय वाटतंय?
नाही, ते रेबिन बांधायचं काम मी करतो.
<laughs> साक्षी, काय वाटतंय तुला गाडीबद्दल?
काय बोलू मी,
काय बोलशील तू?
स्पीचलेस.
आनंद गगनात मावे ना मावे ना.
एवढा वेळ झाला एक सीन करतोय आम्ही आणि तो मंदारला पण धड घेता येत नाही ना आतिशला घेता येते जसं मला हवंय. जर डोकं फिरून ठेवलंय.
हा काय, तुला ऍक्टिंग तुला ऍक्टिंग जमत नाही ते सांग ना.
गजब बेइज्जती है.
काय बोलतो तू आतिश? तुला काय पाहिजे गिम्बल?
What? नाही, ते वेर is माय चावी का का- काय, वेर is my car चावी?
तुला जर मी आता बोललेल तर तुला झोंबल. वेअर is my car चावी?
तर मंडळी, आता कार्स ट्वेंटी फोरच्या ऑफिस मधलं जे काही शूट होतं ते आमचं पूर्ण झालेलं आहे. फुटेज घ्यायला माणूस आलेला आहे आणि
अरे, चालू केले का?
आणि आता आम्ही निघालो तिकडून. तर मंदार पार तिकडच्या कोपच्यात गेलाय बघा, तो बघा तो चाललाय तिकडे.
याच्या
कशासाठी चाललाय? हा
याच्यासाठी धावायला खूप लागतं.
हा, म्हणून तो त्या कुठच्या कुठे गेला बाबा बाबा
अरे राहा उभे कुठे पण यार, कुठे पण लोक उभे राहून मुततात आजकाल.
काय.
मग काय झालं?
आणि इकडे एक बस स्टॉप आहे ह्या साईडला. तर आम्ही असा विचार करतोय की तिकडे काहीतरी कॉन्टेंट शूट करावा. तर बघू आता. आता आम्ही तिथे जातो किंवा इथे जातो. लेट्स. अच्छा, तर मंडळी आता आम्हाला इथे एक महत्वाची अशी एक गोष्ट दिसलेली आहे, ती म्हणजे ही गाडी. ही गाडी किती दिवस मागली आहे ती माहिती नाही आणि अतिश आता त्याच्यावर कलाकृती करणार आहे, कलाकृती. आणि तो लिहित आहे
अच्छा, फेब्रुवारी हे चौदा फेब्रुवारी.
पंधरा फेब. ओ my God, आ सॉरी चौदा फेब.
काय तू पण काय ब्लॅक डे. हा हा, चला चला.
बाई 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 बाई, तू काय लिहिणार आहेस?
मी लिहिणार आहे.
आधीच डिझाईन झालं ते, आधीच डिझाईन झालेले आहेत ते काय.
काय
मला असं वाटतंय तो विठ्ठल काढतोय.
नाही येत एवढं काय खास, त्यामुळे.
ए काय काढतोय ते सांग स्पष्ट, जाऊ दे नको काढू.
हा ना, अरे दिसत पण नाही म्हणतात.
अरे
सगळीकडे सगळीकडे ते आर्टिस्टगिरी चालू करतो, काही येत तर काय नाही.
छावा छावा तर वाटायचं पण ते बरोबर नाहीये ना ते. मी बघ ना जरा समोर.
काय आहे ते? हा हा हा, हे नाक आहे, हे दोन त्याच्यावरचे हे आहेत शिवाजी महाराज.
जरा हे हे प्रॉपर नाही, घट्ट झाले काय ते, अशी धूळ नाही बसले, चिटकले पूर्ण.
मग असं कळलंय आम्हाला, कळलं आहे, छावा काढलेला आहेस तू.
शिवाजी नाही, छावा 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 लिहिलं.
Yes yes,
ते ब्लॅक डे आणि आमच्याकडे छावा. व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन काय ना आमच्याकडे काय
Jai
काय
Hind. Oh my god, oh my god. चला निघा आता इथून.
चला, नाही ते मोठं तोंडात टाकून साफ करते.
होय, एवढी मोठी गाडी गावात.
चल आता आता आपण काहीतरी खाणार आहोत.
ए ते बंद कर तुझ्या ते.
काय?
येऊ पुण्यासारखं बघ ना, पुण्यावाला ना येऊ.
एक दोनशे कोणाचं बोलते ते हे?
एक्सक्यूज मी, मी पुण्याचीच आहे, माझा जन्म पुण्यात झालेला आहे.
अरे
माझा पण झाला, चल.
ए, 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 काय करतोय अतिश घाणेरडा. अरे चला रे, चोर चाललाय आतमध्ये, चोर आतमध्ये गेलेला आहे. ऍक्च्युली हा मंदारच्या मित्राचा कारखाना आहे.
अरे
किती ओव्हर आहे. तर हा मंदारच्या मित्राचा कारखाना आहे. तर त्याला वॉशरूमला जायचं होतं म्हणून तो कारखान्यामध्ये घुसलेला आहे.
वॉशरूम मध्ये नाही जायचं त्याला, त्याला हात धुवायचे म्हणून तो गेला आतमध्ये.
ओ हा हा सॉरी, हात धुवायला जायचंय म्हणून तो गेलाय. ह्यानी सुद्धा त्या धुळीमध्ये हात घातलेला, पण ह्यानी नाही, ह्यानी स्वतःच्या शर्टला पुसला हात आणि तो बिचारा आत गेलाय.
माझे हात चांगले आहेत. बघू. ते कोण लावलं?
काय लावलं? हा शर्ट खूप त्यासाठी स्पेशल आहे.
आता हा सापडला एवढ्या दिवसातून.
चोर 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 चोर.
मला ना दोन शर्ट दिले, एक तो मिलिटरीवाला आणि एक हा. हा मला तेव्हा येत नव्हता, माझ्या बॉडीच्या बाहेर होता. पहिल्यांदा घातला, बरोबर परफेक्ट आला. पण आज
गर्लफ्रेंडने दिलाय, स्पष्ट बोलणार, कशाला टाइमपास करलेला आहे.
पण आज तीन पण आज तीन आहे बघायला.
Oh my god, oh my god, oh my.
Sorry, ते गाणं येणार ना बघ.
<laughs> असं आता मी निघतो. आम्हाला मला ऍक्च्युली पाणीपुरी खायची. तुला काय खायचं अतिश?
पाणी प्यायचं आणि पुरी खायची.
ओके, त्याला पण पाणीपुरी खायची. आणि मंदार, तुला काय खायचंय? ए चोर,
अरे मंदार याच्याने हात कापतोय बघ.
मंदार चोर, तुला काय खायचंय?
और नाही भाई
तुला काय खायचंय?
मला
हा ए छान लागतं चीज घे, आपण डीमार्ट मध्ये खातो तसं आहे ते.
मला गोडवाला घे.
कितीला आहे विचारलंस?
कितने का अंकल है? दस दस वाला भी रहता ना?
हे हे वीस रुपयाला आहे.
कौन सा दस?
हा गोडवाला वीस आहे.
ये तो साधा दहा वाला है.
साडे दहावालाच आहे. या बा आला बघ.
हा दहा वाला ना, हा वीस वाला आहे.
आणि हा किती वाला आहे?
हा हा हॅलो,
हा पण वीस वाला आहे.
चल घ्यायचं तर घ्या, म्हणा का टाइमपास करू. मला थोडं ओव्हर प्राइस वाटतंय, बट ठीक आहे, आता या मूर्खांना खायचंय तर मी काय बोलू.
कापलं ठेवलेलं आम्ही.
काय घेऊ?
एकच कुठलं तरी हे कर ना, एकच कुठलं तरी आवडतं असं बघ ना. सगळ्या बघायची काय गरज आहे? तुला कान पण एकच आहे ना?
नाही रे, दोन आहे.
हा, मग दोन बघ.
मध्येच उभी आहे. हलत पण नाही.
ते घेतायत ते लोक,
ते गोल फिरव ना, असं गोल फिरवायचं असतं.
त्यासाठी हाईट पण वाढली पाहिजे.
अरे हे मस्त आहेत बघ. अरे हे पण मस्त आहेत बघ. आधीच आपण का थांबलोय रे?
काय घेणार नाही, फक्त उभा राहणार, बघणार आणि निघणार. आणि मग तो बोलणार क्या हुआ, नाही पसंद आहे.
हा
बाकी हे कसे?
चांगले आहेत. कसे म्हणजे
कसे आजारी दिसत का तुला ते लोक? हॉस्पिटलमध्ये आहेत. एवढे कानातले इथे पडलेत, पण हिला एक आवडत नाही.
ते काम नाही करा बोले वो.
हिचा कान काय सोन्याचा आहे का चांदीचा आहे? हे खूप वेळ लागेल कानातल्या शोधायला. मी असतो ना तेव्हा दोन तीन घेऊन पळून गेलो असतो.
तुला कोण सांगतोय?
घे ना, दोन तीन घेऊन दोन तीन घेऊन पळून गेलो म्हणजे काय चोरी केली असते?
अरे उभा आपल्याला <laughs> शरीर म्हणजे घेऊन गेलो असतं. तिथे आपल्याला फुकट खाली उभं राहायला लागतं. परत नाही घेतलं की ते काकी आपल्याकडे एकदम वेगळ्या नजरेने बघणार, मग आम्ही पण घेतो.
ते तर आहे, आपली इज्जत कचरा होणारच आहे.
त्यामुळं ते तर आधीपासून आहे. त्यापेक्षा जाऊ दे आम्ही जा. अच्छा झालं का?
दक्षी तुला काय आता एवढा वेळ थांबलं ना, तुला एक ना एक घ्यावंच लागेल हा, मी पहिलाच सांगतो.
तर काकी आमच्याकडे बघताय, ती मुलगी कधीपासून बघते. आता हे खरं तरी घेऊन जाणार आहे. आणि हे तेल ते बोलले तीस रुपये, हे बोलले पंधरा. पहिलं पळायचे <laughs> थांबायचं नाही ते अजिबात.
पण तुला घ्यावंच लागेल भाई, आता एवढा वेळ घालवला ना, इज्जत का सवाल है हमारे.
तिने घे तिने घेतलं की आम्ही तुम्हाला नक्की कळवू.
हे बघ, पैसे पैसे
Bye bye.
ए भाई, हे कानातले हे
काय बोलतेस?
बांगड्या आहेत त्या.
कानातले.
काय बोलतेस? काय बोलतेस?
पैसे देणार आहे मी, मला आवडणार तेच मी घेणार ना.
तेच बोलतोय, हिला जेव्हा आवडेल ना तेव्हा आम्ही तुम्हाला नक्की सांगू.
ए वाव, हे मस्त वाटतं ना, पण कशावर घालणार ना.
ओके. आवडलं? कुठलं?
हे पांडा बघ ना, छान वाटतो, पण नाही घ्यायचं
नाही. अच्छा, पांडे ना, पांडे ना आवडलं तिला.
थांब ना, बघू दे ना, थांब ना. हे तुझं काय आहे?
बा बा काय घेणार आहे आता इथे?
काय नाही, टाइमपास करत आहे.
बघितलं का, टाइमपासला इकडे आले, आता उगाच ते पण नाव खराब.
इथून पण बाहेर असंच फुकट निघालोय, फक्त फेरी मारायला गेलो आतमध्ये. वाडा आम्हाला असं लोकेशन पाहिजेत व्हिडिओसाठी. कुठे घुसली, कुठल्या दुकानात घुसली यार, परत गेली कुठेतरी. ही काय घेणार तर नाही, फक्त टाइमपास करणार आता इथे. पहिलं लिपस्टिक आवडणार नाही एवढ्या मोठ्या, पण एवढे लिपस्टिक आहे, तेवढे साप आहेत.
हे लिपस्टिक आहे का?
अच्छा, हे नेल नेल पॉलिश आहे ना?
लिपस्टिक मी रस्त्यावरून घेत पण नाही.
ओ ओ इकडे बघ, तोंड बघू. अच्छा सॉरी, मी पण
हे बांगड्या घेऊयात का? बांगड्या बांगुऱ्या मागता ना ग.
ते काय तर
माहिती नाही, माझी अशी तिसरी बॅग होईल.
आता ही बॅग घ्यायला उभे राहिले, पंधरा मिनिटं उभी होती मग अशी कानातलं घ्यायला. आता बॅग घ्यायला किती वेळ लावते काय माहिती. अंधार पळायला रेडी आहेस ना?
बघ काय.
आता साक्षीची प्राइस आहे कारण लगेच पळायला रेडी आहे.
साडेतीनशे रुपये बोलला.
हा
तू किती बोलणार मग त्याला? दोनशे रुपये.
मला नाही घ्यावीशी वाटत.
नाही घ्यायची वाटत ना, ठेव मग.
बस ठेव.
हे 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 आपल्याला आवडतं, नाहीतर बोलशी मला शंभरला द्या, मी आता पळालो असतो. अरे आपल्याला पण एवढं फुल लागतं यांना, फुल संपत नाही म्हणून दोघांनी अर्धा अर्धा घेतलंय.
हे मला ते डोक्यात जात हे.
डोक्यात जातं, आमच्या पोटात जातं बाबा, आमच्या पोटात जातं,
हम्म माझ्या आणि पोटातून कुठे जातात?
तुला पण डोक्यात येतं ना? होतं ते तसं,
पोटातून पोटातून पाठीमागे जातं.
कारण ऍक्च्युली खूप जास्त थंड आहे म्हणून तसं.
अच्छा ठीक आहे.
फोन आलेले.
हा एक मिनिट, फोन आलाय, पकड जरा.
अरे बंद कर, तोंडे मोठा vlog बंद कर.
रस मलाई
ही रसमलाई
हिला ही थांब, हिला ही जन्नत वाटते, पण प्रत्येकासाठी जन्नत नसते, बरे बरोबर ना?
कांतीलाल, ही कांतीलालची जी रसमलाई आहे
कांतीलालची रसमलाई कांतीलालच्या दुकानमध्ये दुकानामध्ये भेटते.
मुलुंडमधली, ही रसमलाई मला कधीही कोणी मला त्याच्यावर कितीही राग असू दे, मला जर ही रसमलाई दिली ना संपली.
<clears throat> मला चमचे दिले खायला.
अरे खा ना,
अरे असंच बोलते, खायला मी दिली नाही खातो.
या दोघांना एक घेतली आहे आणि मी अगदी एक खाते. मला ही एवढी आवडते.
म्हणजे म्हणजे विचार करा. अरे तू आमच्या आमच्या गावाला आलीस ना तू?
तू खा ना. अरे मी संपवून टाकेल म्हणून बोलतो.
नाही खा तू, आमच्या गावाला आलास ना, आमच्या गावाला हे काहीच नाही.
मग काय
खरवस इकडे हे ते मलाई बोलतात ना, ते एवढीशी देतात पाच रुपयाची दहा रुपयाची. आमच्याकडे खरवस पूर्ण प्लेट भरून टोप भरून खायला देतात. जेव्हा म्हशीला म वाकाय ते गाईला वासरू होतं, म्हशीला रेडकू होतं, तेव्हा पार्टी असते फुल खरवसाची, माहिती आहे का? आणि हे दहा दहा रुपयाचे घेऊन खातात. काय याला हे, म्हणून हा त्या दिवशी पार्टी असते प्रत्येक, म्हणजे प्रत्येकाच्या घरी द्यायचं असतं ते खरवस.
म्हणजे पार्टीला असते
भाई बाळ जन्माला आल्यावर पार्टी नाही करणार.
खरवस, म्हणजे ते बनवतात मग तुम्ही?
हम्म. हा घरात बनवतो आम्ही खरवस, पूर्ण टोप, एवढा टोप भरून.
हा, दुसऱ्यामध्ये पण दुसऱ्यामध्ये पण हात टाकायचा.
हा बघा, हा, लोकांनी संपवलंय आता आमच्या त्यातून हात टाकलाय.
हम्म.
रात्री तू खातोय की नाही?
नाही नाही खात नाही.
तुला नाही आवडलं? आईच्या गावात मला वाटलं
तो
चल ठीक आहे.
आतिश.
वाटच बघत होता की तू बोलतोय की नको खाऊ.
अच्छा असं आहे का?
मला पण खूप आवडतं.
अच्छा, खूप आवडतं.
मी ज्यांना हे सगळ्याची येडी मीच लावली सगळ्याची वेळ.
पण मी नाही येडा होत, कारण मला कारण मला वेळ लावणारे अजून आली नाही ना म्हणून.
मंदारला मी
आलेली पण.
मंदारला मी ह्याचं वेड लावलं, मोमोजचं वेड लावलं, चीज केकचं वेड लावलं ना.
तू चल जा. आली मोठी चीज काय वेळ लावलं. चला बाय बाय.
तर मंडळी आम्ही पाणीपुरी खाल्ली, पाणीपुरी नंतर रसमलाई खाल्ली, ज्यूस पण पिला, बरंच काय काय खाल्लं पिल्लं.
नाही चालत आहे?
आता आता आम्ही आलेलो आहोत माझ्या मंजिल, माझ्या घराच्या इथे आलेलो आहोत.
ज्यूस कधी पिला रे आपण?
ज्यूस नाही पिलो?
अरे चालू गेले का? सॉरी. <clears throat> काय
अरे ज्यूस नाही पिलो मंदार आपण?
कुठला? अरे हा पलजा.
मिक्स ज्यूस नाही पिला?
अरे हा हा सर, विसरलो
अरे काय बाई.
मी फुल पिला, यांनी हापा पिला.
विसरलो रे मी.
अच्छा, तर आता आम्ही आलेलो आहोत आणि मला असं वाटतं हा व्हिडिओ इथेच एंड करूयात. अच्छा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, परत टाकले.
अच्छा.